भारतीय जनता पक्षाचा असा एखादा नेता म्हणाला का पदाधिकारी की कुठल्याही पोलीसवाल्यांनी विचार करून निर्णय घ्यावे, कारण का जर न विचार करता आमच्या विरोधात निर्णय केले तर अशा ठिकाणी तुझी बदली करू जिथून बायकोशी फोनवर पण बोलता येणार नाही. बरोबर? इथे सगळे पोलीस आहेत ना? मी तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या वतीने शब्द देते की या राज्यामध्ये आमचं सरकार आल्यानंतर, आपलं सरकार, सॉरी माझी चूक झाली, आपलं सरकार आल्यावर कुठल्याही पोलीसवाल्यावर कुठलाही अन्याय होणार नाही. बदल्या मेरिटनीच होतील. आणि हे जे असलं बोलतात ना की माझे वडील, मी तो शब्द पण चुकीचा वापरू शकत नाही, ते वापरतात ते, कारण का माझ्यामध्ये संस्कारमध्ये असे शब्द नाही आहेत. पण माझे वडील सागर बंगल्यात राहतात. माझी फार अपेक्षा होती, मला दुःख झालं, मी विरोधक म्हणून टीका करत नाहीये, पण खरंच देवेंद्रजी तुमच्याकडून मला जास्त अपेक्षा होती. असली भाषणं तुमच्या पक्षातले लोक करतात, आमच्या पोलिसांना धमक्या देतात आणि तुम्ही गृहमंत्री आणि ऐकून घेता. तुम्ही गृहमंत्री आहात या राज्याचे आणि तुमच्या पक्षाचा माणूस असं बोलतो आणि तुम्ही काहीच त्याच्यावर बोलत नाही. अरे ह्या ज्या पोलिसांमुळे तुम्ही आणि मी सुरक्षित आहोत, या सगळ्या पोलिसांमुळे आपण घरी शांतपणे झोपतो, त्या पोलिसांना बदलीची धमकी तुम्ही देता, काय समजता स्वतःला? हे सगळी ना ही पैशाची आणि सत्तेची मस्ती आहे ना, ही आपल्याला दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये मोडून काढायची आहे. ही जबाबदारी आज आपल्या सगळ्यांवर.